बोला जय खानदेश भाऊ. ठीक, आता आपण शेकडेवारी भाग तीन मागून आणि यांना मग तुमले असं उदाहरण आणलेत मी की ज्या वारंवार प्रत्येक परीक्षा माहीत राहतात, पोलीस भरती असो, तुम्ही सेंट्रलला कोणती exam असो, ठीक आहे. पण आणि पोलीस भरती बॅच त्यामुळे तुम्हाला मी अपलोड करा, ठीक आहे. देखा, प्रश्न असा आहे, एका मुलाला एका परीक्षेत तीस टक्के गुण पास होण्यासाठी आवश्यक आहे. एक परीक्षा आहे, त्या परीक्षामध्ये त्या पोराला पास होण्यासाठी तीस टक्का गुण पाहिजे. जसं आपला दहावी पेपर राहतो तर आपलं पस्तीस टक्क्यांनी पासिंग राहतो, तसं त्या पोरांना परीक्षामध्ये तीस टक्का गुण तरी पाहिजे होता. त्याला त्या परीक्षेत साठ गुण मिळाले तर त्या परीक्षेत साठ गुण भेटणार. तो तीस गुण कमी मिळाला म्हणून नापास झाला, तर साठ भेटणार, त्याला अजून तीस पाहिजे होतं, मग तो पास झाला असता. ठीक, नापास झाला तर त्या परीक्षेत एकूण किती गुणांची असेल किंवा ती परीक्षा किती मार्क्स नसेल. आता एकूण ती गुण काढतो आपण. देखा ते काय आहे, ते एकूण गुण आपण किती आपण एक्स म्हणतो, एकूण किती म्हणू आपण एक्स. ठीक आहे. आता पहिले केल्या पडत त्याला साठ आणि तीस टक्का गुण त्याला कमी पडतात, ते साठ आणि तीस एकूण पडतात तो पास होता. एकूण किती लागला तुम्हाला गुण नव्वद. ठीक, आता किती म्हणलं आपण एकूण गुण परीक्षा किती मानलं एक्स मानला. ठीक, मग एक्स पासिंगला किती मार्क पाहिजे एकूण तीस टक्केवारी मग हां बरोबर समजलं. एक्स काय एकूण गुण माना, तीस काय तीस टक्का देईल पासिंगसाठी क्रायटेरिया येतो, आणि नव्वद कसं होणार, साठ पन्नास तीस बाकी राहील, म्हणजे साठ आणि अजून तीस पडतो तो पास होता, म्हणजे एकूण नव्वद गुण तरी पासिंग होता. ठीक आहे, माझं तीस एक्स भागीला शंभर बरोबर. ठीक आहे, सोपं असतं. शंभर वर जाईल तीस खाली, कारण ज्या संख्याला एक्स लागलेला असेल ती संख्या भागीला आहेस आणि त्यांना खाली संख्या गुणला जाते. त्या शंभर गुणिला नव्वद भागीला हा तीस, शून्य घ्या शून्य घ्या, तीस एक तीस त्रिक, ठीक, शंभर गुणा तीन, शंभर गुणा तीन किती तीनशे. एकूण परीक्षा किती गुणांची होती तीनशे गुणांची. सोपं एकदम, काही एवढा काही एवढा टेन्शन द्या नाही. ठीक द्या.
आता आपलं दुसरं उदाहरण याच पॅटर्न सेम. ठीक, एका परीक्षेत पास होण्यासाठी पंचवीस टक्के गुणांची आवश्यकता आहे. किती टक्के गुणांची आवश्यकता आहे? पंचवीस टक्के. तीस गुण मिळाले तरी दहा गुण कमी मिळाला तो नापास झाला. म्हणजे ना अर्थ असा की तीस गुण तर पडणार, त्याला अजून दहा पाहिजे होता. ठीक, आपण एकूण गुण किती मानू? एक्स मानू. ठीक, आता एक्स ना किती टक्का पंचवीस. ठीक, तर किती मार्क पडेल का? तीस. हा तीस, अजून दहा पाहिजे म्हणजे तिला कोणता मार्क पाहिला चाळीस, बरोबर आहे चाळीस. शंभर वरती पंचवीस खाली, शंभर गुणिला हा चाळीस भागीला पंचवीस, जे उत्तर ते एक्स. ठीक, मागला उदाहरण सारखं सेम, पंचवीस चौक शंभर. ठीक, पंचवीस चौक शंभर म्हणजे हा चार हा चाळीस, चार चौक सोळा, हा शून्य तेरा, म्हणजेच एकशे साठ. परीक्षा किती गुणांची होती? एकशे साठ. असं उदाहरण हे मग तुम्हाला काहीच अवघड राहणार. ठीक, हे लिहा, यांना पुढलं उदाहरण खूप स्टँडर्ड. ठीक आहे मंडळी, देखा आता आज हे जे उदाहरण आहे आज सेशन आपल्याला हे मागं दोन हजार पेक्षा खूप वेगळं आहे. ते कसं देखा, आज दोन पोरं दिले, दोन टक्केवारी वेगळे दिले, दोन गुन्हे वेगळा दिले. आपल्या काय कारण आहे परीक्षा कितला मार्क आला, ठीक आहे, प्रश्न होतो आपण. एक परीक्षा एका मुल एका परीक्षेत एका मुलाला वीस टक्के गुण मिळाले तेव्हा तो पास होण्यासाठी आवश्यक गुणांपेक्षा दहा गुण कमी मिळाल्याने नापास झाला. ठीक, दुसरा व्यक्ती दुसऱ्या मुलाला त्याच परीक्षेत पंचवीस टक्के गुण मिळाले तेव्हा तो पात्र म्हणजे पास होण्यासाठी आवश्यक गुणांपेक्षा वीस गुण जास्त मिळून पास झाला. तर परीक्षा एकूण किती गुणांची होती? आणि दोन लोक आहेत, एक लोक जास्त कमी टक्का आहेत, गुन्हे कमी आहेत, अनेक व्यक्ती आहेत, ते लेख टक्का जास्त आहेत आणि गुन्हे जास्त आहेत, त्याचे फरक कसा काढायचा? आता आधी एकूण जी परीक्षा आहे एक्स मानून आपण ना एकूण, हा एकूण गुण, परीक्षेचे एकूण गुण एक्स मान वा, ठीक, एक्स मान. आता टक्केवारी, पहिला मुलगा म्हणा ए आणि दुसरा म्हणा बी. पहिला पडला तर वीस टक्का, दुसरा पडला पंचवीस टक्का. ठीक, आणि दोन्ही वजा बाकी करी, पंचवीस वजा वीस, ठीक, पंचवीस वजा वीस किती होणार? पाच टक्का. ठीक, आज पाच टक्का मग गॅप पडणार. ठीक, आता याच्या टक्केवारी फरक. आता गुण एकले वीस पडले, एकले एकले दहा पडले, दोन्ही बेरीज केली आम्ही, ए अधिक बी ना गुण, एला पडले दहा, बीला पडणार वीस, एकूण गुण जाय तीस. आता परीक्षा एक्स कोणी मानेल आपण, एक्स ना पाच टक्का बरोबर तीस. ठीक, एक्स ना पाच टक्का बरोबर तीस. समजलं ते का? एले वीस टक्का पडेल, बीले पंचवीस टक्का पडेल. ठीक, आता पंचवीस वीस गॅप केला आपण दोन पाच टक्का. आता एला जर तुला दहा गुण आहेत आणि बीला जर तुम्हाला वीस गुण आहेत, दोन्हीचे बेरीज करी, कारण पाच आणि पाच सेम करायला. ठीक, आता ये ना एक्स आपण काय म्हणलात, एकूण गुण मानलात. ठीक, एक्स ना पाच टक्का बरोबर तीस, शंभर कोटी जाईल वरती, पाच कोटी खाली, हा शंभर गुणिला तीस भागीला पाच. ठीक आहे, पाच आकार पाच टक्का तीस, सहा गुणिला शंभर बरोबर सहाशे. म्हणजेच परीक्षा किती गुणांची होती तर सहाशे गुणांची होती. काय करणार आहे, ज्या टक्केवारी आहेत त्याची वजाबाकी करल्या आणि जे जे जी वजाबाकी ती ज्या गुण आहेत कमी जास्त आला तर प्लस करल्या ना, एक्स एकूण परीक्षा एक्स मानल्या ना, एक्स ना पाच टक्का बरोबर तीस, शंभरवर ते जे टक्के वजाबाकी असते खाली गुणाकार भागाकार, म्हणजे एकूण परीक्षा किती गुणांनी होते पण सहाशे गुणांची. आपल्याला तुम्हाला गुणवत्तापूर्वक शिक शिक्षण दिलं जाईल, जे काम नाही ते. ठीक, लिहा.
ठीक आहे का? आता आयुष्याच्या भाग तीन ना चौथा उदाहरण. ठीक बघा, एका परीक्षेत सुनीलला चाळीस टक्के गुण सेम, सुनीलला एक मानू आणि दुसरा त्यांना त्यांना मित्राला बी मानू. ठीक, चाळीस टक्के गुण मिळाले तेव्हा तो पास होण्यासाठी आवश्यक गुणांपेक्षा वीस गुण कमी मिळाल्यामुळे नापास झाला. दुसऱ्या मुलाला त्याच परीक्षा बेचाळीस टक्के गुण भेटले, तिला भेटणार बेचाळीस टक्के. आता बेचाळीस वजा चाळीस क्रीडाकांती आपण ना, ठीक आहे, बेचाळीस टक्के गुण मिळाले तेव्हा तो पास होण्यासाठी दहा गुण जास्त मिळाला, जास्त मिळून पास झाला. तर एकूण परीक्षा किती गुणांची होती? आता टक्केवारी वजाबाकी करी, एकले वीस एकले दहा, या ए ना या बी ना केलं जाय तीस. परीक्षा एक्स गुण मानाले, एक्स गुणले हा दोन टक्के बरोबर. सिम्प्लिसिटी बिलकुल काही मोठा विषय नाही, गुणच बेरीज टक्के वजाबाकी बस. आता शंभर वर जाईल, गुणिला हा तीस भागीला दोन करा, पंधरा दोन्ही तीस, शंभर गुणिला पंधरा, पंधरा एक पंधरा, दोन शून्य तीन आठ. मग परीक्षा एकूण किती गुणांची होती? पंधराशे गुणांची. एक गुण पंधराशे. सिंपल आणि साधं रास, काही एवढं लोड लावा काम नाही आहे. ठीक आहे, असंच तुम्हाला एकदम फंटास्टिक उदाहरण लिसन तुम्हाला रोज रोज भेटत असू डेली. तुम्ही फक्त एक काम करणार, आपली क्लासची लिंक आहे ती गरीब दुब्यांपर्यंत पोहोचवा आणि तेच नाही गुजर भविष्याकडे हातभार लावा. ठीक, भेटूत पुढला लेक्चर, तोपर्यंत जय खानदेश.